नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज आपण श्री बद्रीकेदारविजय कथासारचा नववा अध्याय पाहणार आहोत. त्याआधी आठव्या अध्यायामध्ये नर्मदेतून सैन्यासह प्रयाण करून वाल्मिकींच्या आश्रमात उतरले. अशा तऱ्हेने ते सर्वत्र हिंडत होते. लवणासुराचा वध करून पुरंदरपासून कुंतलगिरीपर्यंत आपली वस्ती केली. मग खदिरागाराला युद्धात मारले. तसेच त्रेतायुगातल्या दूषण व खराचाही सहजगत्या वध केला. तर आता आपण अध्याय नववा पाहणार आहोत. भीमाशंकरला येऊन तोरण भैरवाला युद्धासाठी रत्नागिरीवर पाठवले. रत्नासुराचा वध करण्याच्या हेतूने एवढे सैन्य घेऊन रवळनाथ निघाला होता. ते सर्व भीमा नदीच्या तीरावर उतरले. रवळनाथांच्या सैन्याचा व्याप प्रचंड होता. सिद्धांचे सैन्य सिंगणापुरापासून ते खरमुंडीपर्यंत पसरले होते. भैरवसेना महादेवापासून ती पार पुरंदरापर्यंत पसरली होती. रवळनाथाने लक्ष्मीदेवीला विचारले, राक्षसांकडे शिष्टाईसाठी कोणास पाठवावे? तेव्हा लक्ष्मी म्हणाली, सर्वांच्यात तोरणभैरव हाच अधिक योग्य ठरेल. स्वामींसाठी प्राण वेचणाऱ्या त्या तोरणभैरवालाच पाठवावे, परंतु त्याच्याबरोबर एखादा चतुर प्रधान असावा म्हणून गणपतीलाही पाठवावे. हे ऐकताच रवळनाथांनी विचारले, पण हा गणपती बाप्पा विघ्न कसे काय दूर करील? यावर लक्ष्मीने गणपती बाप्पाच्या जन्माची कथा सांगितली, ती अशी. एकदा कैलासावर शंकर भगवान नसताना तो पंचमुखी ब्रह्मदेव आला. त्याला त्याला पाहून पार्वती मातेने त्याचे स्वागत केले व ती म्हणाली, बऱ्याच दिवसांनी येणे घडले, तुमची काय इच्छा आहे ती सांगावी. अशा प्रकारे ते दोघे बोलत असताना श्री शंकर भगवान आले. त्याचबरोबर सर्वांनी शंकर भगवानांना अभिवादन केले. सर्वजण गप्पा मारत बसले असता शंकर भगवानांनी विधीला चतुर्वेद क्रमाने म्हणावयास सांगितले. शंकर भगवानांचे म्हणणे त्याने लगेच मान्य केले. त्याने पूर्वमुखाने ऋग्वेद, दक्षिणमुखाने यजुर्वेद व पश्चिम व उत्तरमुखाने अथर्व व सामवेद असे एकदम म्हणावयास सुरुवात केली. ऊर्ध्ववदनाने त्याने सप्तसुरात राग गायला प्रारंभ केला. ऊर्ध्ववदनाने गायलेली ती रागाधरी शंकर भगवानांना असंबद्ध वाटली व म्हणून त्याने विधीचे ऊर्ध्वमुख परशूने उडवून टाकले. अशा तऱ्हेने मुख छेदल्याने ब्रह्महत्या शंकरदेवाच्या मागे लागली. ते पाहून शंकरदेव घाबरले व संपूर्ण त्रिभुवनात धावू लागले. सगळीकडे धावून विलक्षण थकून भागून शंकरदेव कैलासावर पार्वतीच्या घरी आले. तेव्हा पार्वती अभ्यंगस्नान करीत होती. त्यावेळी पार्वती मातेने एक पुतळा द्वाररक्षणासाठी ठेवला होता व त्याला बजावले होते, माझ्या आज्ञेशिवाय आत कुणालाही सोडू नकोस असे सांगून अमृतसंजीवनी मंत्राने तिने तो पुतळा सजीव करून ठेवला होता. शंकर भगवान आल्यावर त्याने शंकर देवाला दारात अडवले. ते पाहून शंकर भगवान संतापले व त्यांनी परशूने त्याचे मस्तक छाटून टाकले. द्वाररक्षणासाठी ठेवलेल्या पुत्राचा असा नाश झालेला पाहताच पार्वतीमातेला फार दुःख झाले. म्हणाली, हे तुम्ही काय केले? रक्षणासाठी मी माझा पुत्र ठेवला होता. तुमच्या हातून पुत्रहत्येचे महापातक घडले आहे. तो मला प्राणाहून प्रिय होता. आपल्या अहंकारामुळे दोन हत्येचे पाप माथी आले हे जाणताच भगवान शंकर हिमालय शिखरावर गेले. तेव्हा गजासुराशी युद्ध करून त्याने त्यांचे मस्तक छेदले. ते मस्तक घेऊन शंकर तात्काळ कैलासावर आले व त्यांनी त्या कबंधावर ठेवले. त्यावर अमृत शिंपडून गणपतीची निर्मिती केली. मग त्यांची पूजा करून गजानन असे नाव ठेवले. हाच तो सिद्धिविनायक होय. कार्य सिद्धीस जाण्यासाठी प्रथम गणपती बाप्पाची पूजा केली जाते. लक्ष्मी मातेने ही गणपती बाप्पाची हकीकत सांगितल्यावर रवळनाथाने तोरण भैरवाला सैन्यासह शिष्टाईस जाण्यास पाठ सांगितले. तोरण भैरव येत आहे हे समजताच रत्नासुराने धीरोचन व रुधिरोचन यांना सैन्यासह पाठवले. त्यांना बजावले की साम, दाम अथवा दंड कसेही करून त्या भैरवनाथांना धरून आणावे. रुधिरोचन व धीरोचन या दोघांनी मायेने विशाल रूप धारण केले व ते निघाले. दोन्ही सैन्यांची वाटेत भेट झाली. दोघांचे तुंबळ युद्ध झाले. मग तोरण भैरवाने आपण शिष्टाईस आल्याचे सांगितले. तेव्हा रुधिरोचनाने युद्ध थांबवून त्याला रत्नासुराकडे नेले. अशा प्रकारे आपण नववा अध्याय बघितला. एकंदरीत या नवव्या अध्यायात श्री लक्ष्मीशी चर्चा करून तिच्या सल्ल्याने तोरण भैरवाशी युद्ध करून त्याला रत्नागिरीस नेले. मी सांगितलेली श्री केदारविजय कथासारमधील नवव्या अध्यायाची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.